श्रेयसचा होणार मृत्यू, तारा पकडणार का Dayanandला? मुलगी पसंत आहे मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेमध्ये खूपच ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. Dayanand एकानंतर एक त्याची खेळी खेळतोय आणि या सगळ्यातून आता ताराला वाचवणार आहे श्रेयस. ज्यानंतर श्रेयसची तब्येत खूपच बिघडते, त्याला खूप जास्त लागतं आणि त्यानंतर तारा श्रेयसला घेऊन पोहोचलेली आहे हॉस्पिटलमध्ये, जिथे श्रेयसवर उपचार चालू असतात. येणाऱ्या एपिसोडचा नवीन promo समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की तारा घरी फोन करते आणि शकुंतलाला सगळं सांगते. तिला म्हणते की आत्या, श्रेयसला खूप लागलंय हो, त्यांचा जीव धोक्यात आहे म्हणून. हे ऐकल्यावर शकुंतला सुद्धा रडायला लागते. दुसरीकडे बघायला मिळतंय की देवाच्या धावा करतायत शकुंतला आणि तारा दोघेही, पण या सगळ्यात Dayanand आहे तो पुन्हा एकदा श्रेयसचा जीव घेण्याचा प्रयत्न करतो. तो हॉस्पिटलमध्ये पोहोचतो आणि तिथे जाऊन श्रेयसचा ऑक्सिजन मास्क उतरवतो. त्यानंतर त्याच्याच डोक्याखालची उशी घेऊन त्याच्या तोंडावर ठेवतो आणि त्याचा श्वास रोखण्याचा प्रयत्न करतोय. या सगळ्यानंतर आता तिथे पोहोचलेली आहे तारा हॉस्पिटलची नर्स बनून. बघणं फार महत्वाचं असणार आहे की Dayanand फसणार का आता, तारा सगळ्यांसमोर आणणार का Dayanandचा खरा चेहरा, आणि या सगळ्यामध्ये श्रेयसचा जीव जाणार का की तारा त्याला वाचवणार, हे तर आपल्याला येणाऱ्या वेळेतच कळेल. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक, येणाऱ्या एपिसोडसाठी तुम्ही किती एक्सायटेड आहात आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.